नमस्कार. आज आपण एका महत्त्वाच्या आणि म, थोड्याशा गुंतागुंतीच्या प्रश्नाचा वेध घेणार आहोत.
हं.
म्हणजे बघा, एकीकडे आपण ऐकतो की ग्रामीण भारतात मुलांच्या शाळेतील नावनोंदणीचं प्रमाण वाढलंय, तंत्रज्ञान मुलांपर्यंत पोहोचत आहे.
बरोबर.
पण मग त्याचवेळी त्यांची मूलभूत वाचण्याची आणि गणित करण्याची क्षमता मात्र चिंताजनक पातळीवर का आहे? हा जो विरोधाभास आहे, यामागे नेमकं काय दडलंय हे समजून घेण्यासाठी आज आपण असर म्हणजे ॲन्युअल स्टेटस ऑफ एज्युकेशन रिपोर्टच्या निष्कर्षांची सविस्तर चर्चा करणार आहोत.
हो. अगदी. असर हा फक्त एक रिपोर्ट नाहीये खरं तर. तो म्हणजे ग्रामीण भारतातल्या शिक्षणाचा वास्तवाचा आरसा आहे असं म्हणायला हरकत नाही.
अच्छा.
हां, एक देशव्यापी, म्हणजे अगदी देशभर चालणारा घरगुती सर्वेक्षण प्रकल्प आहे. तो मुलांची शाळेतली हजेरी आणि त्यांची शिकण्याची पातळी, म्हणजे थोडक्यात काय तर त्यांना त्यांच्या वयानुसार वाचता येत आहे का, लिहिता येत आहे का, साधी गणितं येतात का, यावर खूप बारकाईने लक्ष ठेवतो. बरोबर.
म्हणजे हे सर्वेक्षण थेट मुलांच्या घरी जाऊन केलं जातं. सरकारी आकडेवारीपेक्षा हे मग वेगळं कसं ठरतं?
बरोबर, हेच याचं मुख्य वैशिष्ट्य आहे. सरकारी आकडेवारी आपल्याला काय सांगते, तर शाळांमध्ये किती मुलं दाखल आहेत, त्यांचं नाव आहे.
हम्म.
पण असरचे स्वयंसेवक प्रत्यक्ष मुलांच्या घरी जातात, त्यांच्याशी बोलतात, त्यांना अगदी सोपी वाचन आणि गणिताची कामं करायला सांगतात.
ओके.
त्यामुळे होतं काय की मुलं शाळेत जात असली तरी त्यांना खरंच किती येतंय याचे एक थेट चित्र आपल्याला मिळतं. आणि याची व्याप्ती प्रचंड आहे. म्हणजे तुम्ही विचार करा, दोन हजार बावीसच्या सर्वेक्षणात पाचशे जिल्हे होते, जवळपास पंधरा हजार गावं आणि वीस हजार स्वयंसेवक.
हां. बापरे, वीस हजार स्वयंसेवक.
हो, त्यांनी मिळून सुमारे सात लाख मुलांची चाचणी घेतली. आता इतक्या मोठ्या प्रमाणावर माहिती गोळा केली जाते, म्हणूनच असरचे निष्कर्ष धोरणकर्त्यांसाठी इतके महत्वाचे ठरतात. अगदी आत्ताच्या दोन हजार चोवीसच्या रिपोर्टसाठी सुद्धा एका राज्यात हजार गावांमध्ये जाऊन चौतीस हजार मुलांपर्यंत ते पोहोचले.
खरंच, म्हणजे इतक्या मोठ्या स्तरावर हे काम करणं हे एक आव्हानच असणार, हो ना?
हम्म.
पण मग ही माहिती इतकी विश्वासार्ह कशी मानली जाते? म्हणजे काय पद्धत आहे नेमकी याची?
त्यांच्या कार्यपद्धतीतच त्याची गुरुकिल्ली आहे असं म्हणता येईल. असर सोप्या पण काटेकोर पद्धती वापरतं, म्हणजे सिंपल पण रिगरस मेथड्स.
अच्छा, कशा?
म्हणजे चाचण्या अगदी मूलभूत असतात. उदाहरणार्थ, दुसरीच्या लेव्हलचं एखादं वाक्य वाचायला सांगणं किंवा अगदी सोपी वजाबाकी करायला लावणं.
ओके.
पण महत्वाचं काय की ह्या चाचण्या देशभरात एकाच ठरलेल्या पद्धतीनं, स्टँडर्डाइज्ड पद्धतीनं घेतल्या जातात. त्यामुळे मग मोठ्या स्केलवर पुरावा गोळा होतो, तुलना करता येते, असा डेटा मिळतो.
आणि याचा मुख्य उद्देश फक्त आकडेवारी गोळा करणं नाहीये, तर सामाजिक क्षेत्रातले जे कार्यक्रम आहेत, धोरणं आहेत, विशेषतः शिक्षण क्षेत्रातली, त्यांचा मुलांच्या शिकण्यावर काय परिणाम होतोय हे तपासणं आहे.
अच्छा, म्हणजे असर फक्त समस्या दाखवत नाही, तर त्या समस्येची तीव्रता किती आहे, ती किती पसरलेली आहे हे मोजायला मदत करतं. बरोबर. पण मग ह्या माहितीचा उपयोग कसा होतो? असर सेंटरची भूमिका फक्त हे सर्वेक्षण करण्यापुरतीच मर्यादित आहे का?
नाही नाही, त्यापुढेही त्यांची भूमिका आहे. असर सेंटरची मुख्यत्वे तीन कार्यक्षेत्र आहेत. पहिलं अर्थातच असर सर्वेक्षण, ए एस आर सर्वे, ज्याबद्दल आपण आता बोललोच, नावनोंदणी आणि शिकण्याची पातळी तपासणे. दुसरं महत्वाचं क्षेत्र आहे संशोधन आणि मूल्यांकन, रिसर्च अँड असेसमेंट. यात केवळ काय येतंय किंवा येत नाही या पलीकडे जाऊन मुलांचा एकूण शैक्षणिक प्रवास कसा घडतोय, शिकण्यात नेमक्या कुठे अडचणी येत आहेत याचा सखोल अभ्यास केला जातो. त्यासाठी ते नवीन संशोधन पद्धती आणि अ, काय म्हणतात त्याला, मूल्यांकन साधनेही विकसित करतात.
आणि तिसरं कार्यक्षेत्र कोणतं?
ते आहे क्षमता बांधणी, कॅपॅसिटी बिल्डिंग. आणि हे खूप महत्वाचं आहे.
कसं?
यात असर म्हणजे व्यक्ती आणि संस्थांना, अगदी स्थानिक पातळीवर काम करणाऱ्या गटांना सुद्धा शिक्षणातील प्रगती मोजण्यासाठी सोपे पण प्रभावी मापदंड म्हणजे मेट्रिक्स आणि मापन पद्धती कशा तयार करायच्या याचं प्रशिक्षण आणि मार्गदर्शन देतं.
अच्छा.
म्हणजे केवळ राष्ट्रीय पातळीवरच नाही, तर एकदम ग्रासरूट लेव्हलला, स्थानिक पातळीवरही शिक्षणाचा दर्जा सुधारण्यासाठी लोकांना सक्षम बनवण्याचं काम ते करतात. थोडक्यात, डेटा मिळवणं आणि तो कसा वापरायचा हे शिकवणं, दोन्ही.
वाह, हे तर खूपच व्यापक काम आहे. म्हणजे असरमुळे केवळ राष्ट्रीय धोरणांवरच नाही, तर स्थानिक पातळीवरही परिणाम होऊ शकतो. मला हेच विचारायचं होतं की या अहवालाचा परिणाम फक्त सरकारी कागदपत्रांपुरता मर्यादित राहतो की त्याचा प्रभाव आणखी व्यापक आहे, म्हणजे खऱ्या जगात दिसतो का?
नक्कीच व्यापक आहे. भारतीय शिक्षण धोरणाची जी अनेक महत्वाची कागदपत्र आहेत, त्यात असरच्या निष्कर्षांचा थेट उल्लेख असतो, आधार घेतलेला दिसतो.
अच्छा.
हं. इतकंच नाही, तर जागतिक स्तरावरही अनेक आंतरराष्ट्रीय संस्था आहेत, शिक्षण तज्ज्ञ आहेत, ते भारताच्या शिक्षण स्थितीवर बोलताना असरच्या डेटाचा हमखास हवाला देतात. अगदी आपल्या संसदेत सुद्धा असरच्या अहवालांवर आधारित प्रश्न विचारले जातात, चर्चा होतात. यावरून या कामाचं गांभीर्य आणि महत्त्व आपल्या लक्षात येतं.
अगदी. याचा अर्थ असरचे निष्कर्ष हे केवळ आकडे नाहीत, तर ते एका मोठ्या संवादाला चालना देतात. खरंय. गेल्या काही वर्षांतील माध्यमांमधली चर्चा पाहिली तर हे अधिक स्पष्ट होतं. दोन हजार चोवीस आणि पंचवीस मधल्या काही महत्त्वाच्या लेखांमधनं काय चित्र समोर येतंय असं वाटतं?
हो.
माध्यमांमधल्या विश्लेषणातून काही महत्वाचे प्रवाह नक्कीच दिसतात. एकीकडे कोविड महामारीचा जो मोठा धक्का बसला होता, त्यानंतर शिक्षण व्यवस्था हळूहळू रुळावर येत असल्याचे काही सकारात्मक संकेत आहेत.
हो.
उदाहरणार्थ, the Indian एक्सप्रेसमध्ये रुक्मिणी बॅनर्जी यांनी प्री स्कूलमधील नावनोंदणी वाढल्याचं म्हटलंय आणि त्यामुळे बालपणीच्या शिक्षणाचं, म्हणजे अर्ली चाइल्डहुड एज्युकेशनचं महत्त्व कसं अधोरेखित झालंय याबद्दल लिहिलंय.
हं, हं.
त्याच प्रकाशनात विलिमा वाधवा यांनीही कोविडनंतर शाळांमधील सुधारणांवर एक आशादायी चित्र मांडलंय.
हं, हे तर चांगलं आहे, पण मग आपण सुरुवातीला जो विरोधाभास म्हटला होता त्याचं काय? म्हणजे नाव नोंदणी वाढली, सुधारणा होत आहेत, पण शिकण्याच्या पातळीचं काय? तिथे काय दिसतंय?
बरोबर, हाच कळीचा मुद्दा आहे. आणि दुसरीकडे अनेक विश्लेषणं याच गंभीर वास्तवाकडे बोट दाखवतात. द हिंदूमधील मैत्री पोरेचा यांचा लेख सांगतो की काही सुधारणा जरी दिसत असल्या तरी आजही अनेक विद्यार्थी मूलभूत वाचन आणि गणितामध्ये खूप मागे आहेत. ही वस्तुस्थिती आपण दुर्लक्षून नाही चालणार.
हं, म्हणजे एकाच वेळी आशा आणि चिंता असं काहीसं चित्र आहे म्हणायचंय. अ, तंत्रज्ञानाच्या बाबतीत काय दिसतंय? कारण आता आपण बघतोय की ग्रामीण भागातही स्मार्टफोन पोचले आहेत, त्याचा काही परिणाम?
हो, आणि हा एक महत्वाचा पैलू आहे असरच्या रिपोर्टमधला. The Asian एजमध्ये दीपक कुमार यांनी ग्रामीण भारतात स्मार्टफोन वापरण्याची कौशल्य मुलांमध्ये वाढत असल्याचे निरीक्षण नोंदवलं आहे आणि त्यामुळे डिजिटल दरी काही प्रमाणात कमी होत आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
हं.
पण इथेच तो सुरुवातीचा प्रश्न पुन्हा येतो, ही जी वाढलेली डिजिटल कनेक्टिव्हिटी आहे ती खऱ्या अर्थाने पायाभूत शिक्षणात रूपांतरित होत आहे का? हिंदुस्तान टाइम्समधील अभिषेक झा यांच्या लेखानुसार मुलांनी काही बाबतीत अपेक्षेपेक्षा चांगली प्रगती नक्कीच दाखवली आहे, पण मूलभूत कौशल्यांचं आव्हान मात्र तसंच कायम आहे.
हा गुंता खरंच सोडवायला हवा. आणि आता नवीन शैक्षणिक धोरण दोन हजार वीस N E P twenty twenty आलं आहे, जे याच पायाभूत साक्षरता आणि संख्याज्ञानावर खूप भर देतं. त्याच्या अंमलबजावणीबद्दल असर काय सांगतं? काही दिसतंय का परिणाम?
द हिंदूमध्ये सुमन भट्टाचार्य, श्वेता भुताडा आणि आकांक्षा बिष्ट यांनी एन ई पी दोन हजार वीस वर्गात प्रत्यक्ष कसं उतरवलं जातं आहे यावर एक लेख लिहिला आहे. त्यातून असं दिसतंय की त्याची अंमलबजावणी हळूहळू सुरू झाली आहे आणि त्याचे काही थोडेफार परिणाम दिसायला लागले आहेत. पण गंमत अशी आहे की एनईपीचा भर ज्या पायाभूत कौशल्यांवर आहे तिथेच मोठी तफावत दिसून येते आहे. त्यामुळे धोरण चांगलं आहे, पण त्याची जमिनीवरची अंमलबजावणी आणि त्यातलं अंतर हे असरचे आकडे आपल्याला स्पष्टपणे दाखवतायत.
अच्छा, म्हणजे केवळ धोरणं आखून किंवा तंत्रज्ञान पोचवून प्रश्न सुटणार नाही असं दिसतंय. यात आणखी काही पैलू आहेत का ज्यावर असर प्रकाश टाकतं? काही वेगळे अँगल?
निश्चितच. या सगळ्याला मोठ्या चित्रात पाहिलं तर असर केवळ समस्या नाही सांगत, तर संभाव्य उपायांच्या दिशाही कुठेतरी दाखवतं.
उदाहरणार्थ, पालकांच्या भूमिकेवर अनेक विश्लेषणांमधून भर दिला गेला आहे. The Indian एक्सप्रेसमध्ये संजय कुमार आणि रुक्मिणी बॅनर्जी यांनी एक महत्त्वाचा मुद्दा मांडला आहे की ज्या आया शिकलेल्या आहेत, त्या आपल्या मुलांच्या शिकण्याच्या प्रक्रियेत किती महत्वाची भूमिका बजावतात, हे त्यांनी आकडेवारीनिशी दाखवून दिलं आहे.
काय? अरे वा, हा मुद्दा खरंच खूप महत्वाचा वाटतो, कारण आपण नेहमी शाळा आणि शिक्षकांबद्दल बोलतो, पण घरचं वातावरण आणि पालकांचा सहभाग, विशेषतः आईचा, हा किती महत्वाचा ठरतो, नाही का?
अगदी बरोबर. आणि हाच धागा पकडून मिंटमध्ये रुक्मिणी बॅनर्जी यांनी लिहिलं आहे की भारताला खऱ्या अर्थाने प्रगती करायची असेल तर या प्राथमिक शिक्षणाचा पाया मजबूत करावाच लागेल, पर्याय नाही.
खरंय.
आणि हा पाया मजबूत करण्यासाठी केवळ सरकार किंवा शाळाच नाही, तर पालक आणि शिक्षक यांच्यातलं सहकार्य किती कळीचं आहे, यावर विलिमा वाधवा, दीपक कुमार आणि इतरांनी आयडियाज फॉर इंडिया या व्यासपीठावर सविस्तर चर्चा केली आहे. त्यांचं म्हणणं आहे की या एकत्रित प्रयत्नांमधूनच पायाभूत शिक्षण सुधारण्याची शक्यता वाढते.
आयडियाज फॉर इंडियासारख्या व्यासपीठांवर होणारी ही चर्चा म्हणजे असरच्या डेटावर आधारित उपायांचा विचार पुढे नेण्याचा प्रयत्न दिसतोय. हे चांगलं आहे. पण आपण मगाशी असर दोन हजार बावीसच्या विशेष उल्लेख केला होता, कारण ते सर्वेक्षण चार वर्षांच्या मोठ्या गॅपनंतर झालं होतं. कोविडचा नेमका काय परिणाम झाला हे त्यातून नक्कीच समोर आला असेल, नाही का?
हो, असर दोन हजार बावीस खूप महत्वाचं होतं, कारण ते कोविड महामारीच्या मोठ्या व्यत्ययानंतर लगेचच करण्यात आलं होतं आणि त्यात सुमारे सात लाख मुलांचा सहभाग होता. यातून जे निष्कर्ष आले ते थोडे मिश्र स्वरूपाचे होते खरं तर.
अच्छा, म्हणजे कसे?
एकीकडे सरकारी शाळांमधील नावनोंदणी वाढलेली दिसली. कदाचित याचे एक कारण असं असू शकतं की कोविडमुळे अनेकांना खाजगी शाळांची फी परवडत नव्हती, त्यामुळे काही पालक सरकारी शाळांकडे वळले असतील.
शक्य आहे.
पण दुसरीकडे, आणि हा चिंतेचा विषय होता, मुलांच्या मूलभूत वाचन आणि गणित क्षमतेत लक्षणीय घट झाल्याचं दिसून आलं. हा कोविडच्या काळात शाळा इतके दिवस बंद राहिल्याचा आणि ऑनलाईन शिक्षणाच्या मर्यादांचा थेट परिणाम होता हे स्पष्ट दिसलं.
बापरे, म्हणजे कोविडचा फटका मुलांच्या शिकण्याला बसला हे आकडेवारीतून स्पष्ट झालं. आता या सगळ्या माहितीच्या आधारावर, म्हणजे वाढलेली नाव नोंदणी, तंत्रज्ञानाचा वाढता वापर, एन ई पीची सुरुवात, पालकांच्या सहभागाचं महत्त्व आणि कोविडचा परिणाम, या सगळ्याला एकत्रितपणे बघितलं तर काय निष्कर्ष काढता येतील? ग्रामीण शिक्षणाचं एकंदरीत चित्र काय दिसतंय आपल्याला?
एकत्रितपणे पाहिलं तर काही गोष्टी अगदी स्पष्ट होतात. पहिलं, शिक्षण क्षेत्र कोविडच्या धक्क्यातून सावरण्याचा प्रयत्न करत आहे, पण ही प्रक्रिया बरीच संथ आहे. नाव नोंदणी परत वाढली आहे हे चांगलं आहे, पण शिकण्यात जे नुकसान झालंय ते भरून काढायला वेळ लागेल.
दुसरं, तंत्रज्ञान, विशेषतः स्मार्टफोन, ग्रामीण भागात खूप वेगाने पोचत आहे. ही एक मोठी संधी आहे, यात शंका नाही, पण त्याचा शिक्षणासाठी प्रभावी वापर कसा करायचा हे एक मोठं आव्हान आहे आपल्यासमोर.
बरोबर.
तिसरं, एन ई पी ट्वेंटी ट्वेंटीची अंमलबजावणी सुरू झाली आहे, पण तिचा खरा प्रभाव दिसण्यासाठी आणि विशेषतः पायाभूत कौशल्यांमधली दरी मिटवण्यासाठी अजून खूप प्रयत्न करावे लागणार आहेत.
आणि या सगळ्यात मोठी आव्हानं कोणती दिसतात मग, ज्यावर लगेच लक्ष द्यायला हवं?
सर्वात मोठं आव्हान अजूनही तेच आहे, मूलभूत वाचन आणि गणितीय कौशल्यांचं. अनेक मुलं त्यांच्या वयोगटाप्रमाणे जी अपेक्षित पातळी आहे ती गाठू शकलेली नाहीत. विशेषतः दुसरीतून तिसरीत जाणाऱ्या मुलांमध्ये वाचनातील अडचणी गंभीर आहेत.
अरे देवा!
आणि हे जर वेळीच सुधारलं नाही, तर पुढे जाऊन त्यांना अभ्यासक्रम समजून घेणं अधिक कठीण होत जाईल. त्यामुळे दोन गोष्टींवर जास्त लक्ष केंद्रित करण्याची नितांत गरज आहे. एक म्हणजे बालपणीचं गुणवत्तापूर्ण शिक्षण, क्वालिटी अर्ली चाइल्डहुड एज्युकेशन, आणि दुसरं म्हणजे शाळा आणि पालक यांच्यातील सक्रिय, अर्थपूर्ण सहभाग. हेच निष्कर्ष पुन्हा पुन्हा अधोरेखित होताना दिसतायत.
हे समजून घेणं खूप महत्वाचं आहे, कारण मुलांची आजची शिकण्याची पातळी थेट देशाच्या भविष्यातील मनुष्यबळ विकासावर परिणाम करते, अर्थव्यवस्थेवर आणि सामाजिक प्रगतीवरही परिणाम करते. असरचा डेटा आणि त्याचं विश्लेषण या सगळ्या गुंतागुंतीच्या परिस्थितीचे बारकावे समजून घेण्यासाठी किती महत्वाचं आहे, हे या चर्चेतून अगदी स्पष्ट होतंय.
अगदी. असर आपल्याला जमिनीवरची खरी परिस्थिती काय आहे याचा एक निष्पक्षपाती आरसा दाखवतं. कुठे प्रगती होतेय, कुठे आपण कमी पडतोय, कुठे तात्काळ लक्ष देण्याची गरज आहे, हे आपल्याला स्पष्ट करतं.
हं. तर आजच्या सविस्तर चर्चेतून आपण असर अहवालाची व्याप्ती पाहिली, त्याची कार्यपद्धती समजून घेतली, त्याचा काय प्रभाव पडतो हे पाहिलं आणि त्यातून समोर आलेले महत्त्वाचे निष्कर्षही तपासले. आपण पाहिलं की ग्रामीण शिक्षणाचं चित्र साधं सरळ नाहीये. म्हणजे एका बाजूला कोविडनंतर सावरण्याचा प्रयत्न दिसतोय, तंत्रज्ञानाचा प्रसार होतोय, नवीन धोरणं येत आहेत, पण त्याचवेळी मूलभूत कौशल्यांचं आव्हान अधिक गडद होत चाललंय. अर्थात पालकांच्या सहभागासारखे आशेचे किरणही आहेत. या सगळ्या माहितीचं महत्त्व केवळ धोरणकर्त्यांसाठी नाही, तर समाजातील प्रत्येक घटकासाठी आहे, कारण हा विषय आपल्या मुलांच्या आणि पर्यायाने आपल्या देशाच्या भविष्याशी थेट जोडलेला आहे. तर मग या सगळ्या माहितीचा नेमका अर्थ काय लावायचा?
याचा अर्थ असा की आपल्यासमोर आता एक स्पष्ट चित्र आहे, आपल्याकडे माहिती आहे. असर आपल्याला काय होत आहे, what is happening, हे खूप प्रभावीपणे सांगते, कुठे यश मिळतंय, कुठे आपण कमी पडतोय. पण मला वाटतं या माहितीच्या पुढे जाऊन विचार करण्याची वेळ आली आहे. खरा प्रश्न हा आहे की हे का होत आहे? Why is it happening? मूलभूत कौशल्यांमध्ये मुलं मागे का पडत आहेत? तंत्रज्ञान उपलब्ध असूनही त्याचा वापर शिक्षणासाठी प्रभावीपणे का होत नाहीये?
पालक आणि समाज यांची भूमिका आपण अधिक सक्रिय कशी करू शकतो? या काच्या मुळाशी जाण्यासाठी आणि केवळ वरवरच्या उपायांऐवजी स्थानिक पातळीवर खोलवर रुजलेले टिकाऊ आणि प्रभावी उपाय शोधण्यासाठी केवळ सरकारी धोरणं पुरेशी नाहीत. त्यासाठी संपूर्ण समाजाचा, म्हणजे पालक, शिक्षक, स्थानिक समुदाय, स्वयंसेवी संस्था या सगळ्यांचा एकत्रित सक्रिय सहभाग किती निर्णायक ठरू शकतो, हा एक विचार आहे जो असरच्या आकडेवारीच्या पलीकडे जातो आणि आपल्याला केवळ माहिती मिळवण्याऐवजी कृती करण्यासाठी कुठेतरी प्रोत्साहित करतो.
नक्कीच. केवळ समस्या जाणून घेणं पुरेसं नाहीये, तर त्यामागची कारणं शोधून त्यावर एकत्रितपणे काम करणं गरजेचं आहे. याच एका महत्त्वाच्या विचारासोबत आपण आजची ही चर्चा इथेच थांबूया.